संगमनेर शहरातील राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या निरीक्षक कार्यालयातील नवीन इमारतीचा उद्घाटन सोहळा राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सदाशिव लोखंडे यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे राज्य शासनाने संगमनेरमध्ये अद्ययावत आणि सुसज्जित जागा उपलब्ध करून दिली आहे. येथील कर्मचारी शासकीय कामकाज करताना त्यांना त्यांच्या निवासाची व्यवस्था देखील या ठिकाणी केली गेली आहे. या उद्घाटन सोहळ्यासाठी सागर धुमकर, विभागीय आयुक्त, राज्य उत्पादन शुल्क पुणे, तसेच अहमदनगरचे राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक प्रमोद सोनवणे, संगमनेर सार्वजनिक बांधकाम विभागचे कार्यकारी अभियंता श्रीनिवास वरपे, संगमनेर राज्य उत्पादन शुल्क निरीक्षक सुनील सहस्रबुद्धे, प्रांताधिकारी शैलेश हिंगे यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. राज्य शासनाने अद्ययावत इमारत उभी करण्यासाठी भरघोस निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क प्रमोद सोनवणे यांनी प्रास्ताविक करत आपले मनोगत व्यक्त केले आणि सर्वांचे आभार मानले. तिरंगा न्यूजसाठी राजेश जयदे, संगमनेर.